अल्पकालीन सूचनेला माननीय मुख्यमंत्री उत्तर देत असताना ते उत्तर हे काही समाधानकारक नव्हतं. आम्हाला अपेक्षा होती की त्या ठिकाणी न्यायाची भूमिका ते घेतील, दोषींना वाचवणार नाहीत आणि न्याय देतील. त्या परभणीमध्ये ज्यांनी आंदोलन केलं ती आंबेडकरी जनता आणि बौद्ध जनता ही न्यायप्रिय होती. ते त्यांनी मान्य केलं की शांततेमध्ये ते आंदोलन झालं, परंतु ज्यांनी संविधान शिल्पाची विटंबना केली त्याची पाठराखण त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. एकीकडे म्हटलं की ते मनोरुग्ण आहेत आणि त्यांची हिस्ट्री त्या ठिकाणी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि बोलत असताना असंही म्हटलं की आता त्यांना पछतावा येतो. जर ते व्यक्ती मनोरुग्ण आहे.